नमस्कार, अ, माझा परिचय देतो. नाव संदीप जाने, तर एक हेल्थ ॲडवायझर आहे. तर आज पहा आपण राजूभाऊ अटाळकर दादांच्या इथं आहोत. तर थोडंसं जे हेल्थ चॅलेंज यांच्या कुटुंबामध्ये आले होते, तर त्या हेल्थ चॅलेंजबद्दल आपण थोडंसं जा दादा दादाच्या माध्यमातून जाणून घेऊ की जे आज ते आजची त्यांची जे हेल्थ आहे किंवा त्याच्या आधीची, तर त्यांचे अनुभव जाणून घेऊ. दादा, तुम्हाला कुठला प्रॉब्लेम होता, म्हणजे नेमकं काय झालं होतं तुम्हाला?
मला ब्रेन स्ट्रोक झाला होता.
हां, तर मग नंतर तुम्ही काय ट्रीट
तर त्यामुळं म्हणजे मला बोलताही नव्हतं येत आणि डोक्यावर परी हे बधिरपणा वाटत होता आणि काही लक्षात नव्हतं राहत.
हां, बरोबर,
पूर्ण विसरपणा पडून.
विसरभोळेपणा.
हो हो.
आणि जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे ट्रीटमेंट केली तेव्हा डॉक्टरांचं काय मत आलं होतं?
यावर काहीच उपाय नाही म्हणे.
हां,
अन उपाय आहे तर ऑपरेशन करावं लागते. ऑपरेशन सक्सेस नाही किंवा होईल होईल की नाही होईल याची गॅरंटी नाही म्हणे.
गॅरंटी नाही आहे.
हो.
आणि ऑपरेशनचा दादा तसा खर्च काय सांगितला होता त्यांनी?
कमीत कमी वी वीस ते बावीस लाख रुपये सांगितलं होतं.
वीस बावीस लाख रुपये.
हो.
आणि गॅरंटी कुठल्याच प्रकारची नाही घेतली.
नाही, गॅरंटी काहीच नाही.
मग नंतर तुम्हाला जसं अं, आज जे अं, अं, काळ गेल्यानंतर, हा बराचसा पाच सहा महिने गेल्यानंतर नंतर तुम्ही जे प्रोडक्ट आता एमवेचे चालू केलेले आहे, तर त्या प्रोडक्टपासून तुम्हाला आता या एक महिन्यापासून तुम्ही चालू केलेले आहे जवळ,
हां. हां हां. एकदम फरक जाणवून राहिला.
हां
बोलता पण येऊन राहिला आता नाही, जे डोक्याचे बधिरपणा होता ते संपला आणि समजायला लागलं सगळं आता.
हां, म्हणजे जो विसरभोळेपणा होता
विसरपणा तो सगळं व्यवस्थित होऊन राहिला.
आणि जे शब्द आहेत ते व्यवस्थित निघून राहिले.
हो, निघून राहिले आता.
आणि तुम्हाला झोप कशी लागते आता?
झोप मस्त चांगली झोप येते.
म्हणजे असं तुम्हाला असं फ्रेश वाटून राहिलं.
फ्रेश वाटून राहिलं.
आणि जवळपास जसं दादा मला हे सांगा तुम्ही की म्हणजे जेव्हा तुम्हाला ब्रेन स्ट्रोक झाला होता तेव्हाची स्थिती आणि आजच्या स्थितीमध्ये किती फरक जाणवते?
खूप खूप फरक आहे.
खूप फरक आहे.
हा, खूप फरक आहे.
आज दादा तुम्ही कुठले कुठले प्रोडक्ट कंझ्युम करून राहिले?
मी आता ओमेगा थ्री, हे आपलं व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन बी
हा हा हा
आणि ब्राह्मी, एक क्वार्टर ब्राह्मी,
ब्राह्मी, हा म्हणजे तुम्ही हे व्हिटॅमिन सी, omega, त्याच्यानंतर ब्राह्मी घेऊन राहिले आणि त्याच्यानंतर सम Q ten.
we omega, ब्राह्मी, हो, Q ten Q ten घेऊन राहिलो.
म्हणजे खूप म्हणजे असा सेन्सिटिव्ह विषय होता हा ब्रेन स्ट्रोकचा की तिथं कुठल्याच प्रकारचा इलाज नव्हता. पण आज आपल्या न्यूट्रिशनमुळे आज दादांची खूप हेल्थ चांगली आहे. आज कुटुंबामध्ये असं म्हणा की या प्रॉब्लेममुळे पूर्ण कुटुंब डिस्टर्ब झालं होतं, पण आज असं म्हणा की या न्यूट्रिशनमुळे त्यांना एक चांगलं आयुष्य भेटलं आणि खूप चांगल्या प्रकारे ते हे हेल्दी प्रोडक्ट जे आहेत ते घेतात आणि खूप हेल्थ त्यांची आज चांगली आहे आणि खूप मोठा अनुभव आहे आपल्यासाठी. तर दादांनी जे शेअर केलेलं आहे ते याच्यासाठी केलेलं आहे की बऱ्याचशा कुटुंबामध्ये याची आवश्यकता आहे. धन्यवाद.